छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठा आंदोलक आक्रमक झाले. डॉक्टर रमेश तारक यांच्या तोंडाला काळं फासलं. डॉक्टर रमेश तारक हे मागील 4 महिन्यांपासून मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला विरोध करत होते. शक्तीपीठ महामार्ग किंवा प्रीपेड वीज मीटर संदर्भात सरकारची भूमिका दुटप्पी आहे. या संदर्भात सरकार स्पष्टपणे बोलत नाही. शेतकऱ्याला विश्वासात घेतल्याशिवाय भूसंपादन करणार नाही असं दादा भुसे म्हणाले होते. मात्र याचा अर्थ रस्ता करण्याची भूमिका त्यांची आहे असं दिसतंय. हे वक्तव्य सतेज पाटील यांनी केलंय. महायुतीपासून फारकत घेत महादेव जानकर विधानसभा स्वबळावर लढणार. 104 जागांवर महादेव जानकर यांची तयारी सुरू आहे. राष्ट्रीय समाज पक्षाने मतदारसंघांची यादी प्रसिद्ध केली. 104 जागांसाठी विधानसभेमध्ये तयारी करा अशा सूचना पक्षाने दिल्यात. महादेव जानकर यांनी महायुतीमधून परभणी लोकसभा लढवली होती. शिक्षण क्षेत्रामध्ये ज्ञान नसल्याने तो अडाणी आहे असा आरोप आमदार किशोर दराडे यांनी अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांच्यावर केला असून अनेक दिवसांपासून शिक्षकांबाबत आपण अनेक कामं केलेली आहेत. समोरच्याकडे बोलायला काही नसल्याने खोटे आरोप केले जातात. शिक्षण क्षेत्रामध्ये ज्ञान नसल्याने तो अडाणी आहे असं वक्तव्य किशोर दराडे यांनी केलंय. आणीबाणीला 25 जूनला 50 वर्ष पूर्ण होत असून 25 जून हा कधीही न विसरणारा दिवस आहे. आणीबाणी देशाला लागलेला काळा डाग आहे अशी टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संसदेतील भाषणातून केली. सोमवारी 18व्या लोकसभेच्या संसदीय अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. त्याआधी संसद भवन परिसरामध्ये विरोधकांनी आंदोलन केलं. काँग्रेस नेत्या सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे यांनी या आंदोलनामध्ये सहभाग घेतला. यावेळी हातामध्ये संविधानाची प्रत घेऊन केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. सोमवारी देशभरातील नव्या खासदारांचा शपथविधी झाला. संसदेच्या कामकाजाला सुरुवात होण्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्व नवनिर्वाचित खासदारांना शुभेच्छा दिल्या. देशाच्या प्रगतीचे स्वप्न घेऊन संसदीय कामकाजाला सुरुवात करू. जगातील सर्वात मोठी निवडणूक शानदार झाली. आम्ही सर्वांना सोबत घेऊन जाणार आहोत असं ते म्हणाले.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे रविवारी रात्री फार मोजक्या लोकांसह दिल्लीमध्ये गेले होते. दिल्लीमध्ये ते कोणाला भेटले, कोणाशी चर्चा केली याचा तपशील अद्याप गुलदस्त्यामध्ये आहे. मात्र काही वेळ दिल्लीमध्ये थांबल्यानंतर एकनाथ शिंदे हे नागपूरमध्ये पोहोचले. एकनाथ शिंदे यांनी कोणालाही फारसा थांगपत्ता लागू न देता दिल्ली आणि नागपूरची वारी केल्याने सध्या राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. लोकसभा निवडणुकीत शिरलेल्या बाबूंचं काय करायचं हे विचारायला एकनाथ शिंदे दिल्लीत गेले होते. सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता हेच महायुती सरकारचं धोरण आहे अशी टीका संजय राऊत यांनी केली आहे. सोमवारी 18व्या लोकसभेच्या संसदीय अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संसदीय सदस्यत्वाची शपथ घेतली आहे. मुसलमानांना शैक्षणिक नोकरीमध्ये 5% आरक्षण द्या अशी मागणी रिपाई नेता सचिन खरात यांनी केली आहे. नवी मुंबईमध्ये मनसे दहावीच्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर आक्रमक झाली. मनसेतर्फे नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ ठिय्या आंदोलन करत महानगरपालिका प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. 10 एप्रिलमध्ये दहावीचे वर्ग सुरू होऊन देखील अद्याप विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकं दिली नसल्याने मनसे आक्रमक झाली असून तात्काळ विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकं देण्याची मागणी करण्यात आलेली आहे. Pune पोलीस आयुक्तांनी स्वतः पदभार सोडावा, ड्रग्ज प्रकरणामध्ये त्यांनी स्वतः जबाबदारी घ्यावी अशी मागणी धंगेकर यांनी केली आहे. ड्रग्ज प्रकरणामध्ये योग्य ती कारवाई होणं अपेक्षित असताना ती होताना दिसत नाही. Pune पोलीस राज्य उत्पादन शुल्क विभाग गप्प का आहे असा सवाल करत अधिवेशनामध्ये पब मुक्त ठाणे, ड्रग्ज मुक्त Pune यासाठी आवाज उठवणार असल्याचं रवींद्र धंगेकर यांनी सांगितलंय. मागील काही दिवसांपासून Pune शहरामध्ये गुन्हेगारीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. सर्रास ड्रग्जची विक्री तसेच सेवनाच्या अनेक घटना देखील समोर आलेल्या आहेत. यावरून राष्ट्रपती प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी संताप व्यक्त केलाय. सरकारच्या नाकर्तेपणामुळे विद्येचे माहेरघर अशी ओळख असलेल्या पुण्याची ओळख आज ड्रग्जचं आणि पबचं माहेरघर अशी झाली आहे अशी टीका त्यांनी केली आहे. जळगावच्या भाजपच्या समीक्षा बैठकीमध्ये मंत्री गिरीश महाजन यांनी आपल्या भाषणामध्ये कबुली दिली आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीवेळी स्मिता वाघ यांचं तिकीट आपणच नाकारलं होतं. त्यावेळी आपल्याला विजयाबद्दल थोडी शंका होती. आपल्या सांगण्यावरून स्मिता वाघ यांचं तिकीट कापण्यात आलं होतं अशी कबुली मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे.
मुसलमानांना ओबीसीतून आरक्षण द्या अशी मागणी जरांगे यांनी केली. आता या मागणीवर भुजबळांनी जरांगेंना सुनावलंय. 25 वर्षापूर्वी मुसलमान समाजातील काही घटकांना आरक्षण दिलेलं आहे. जरांगेंचा अभ्यास कमी आहे असं भुजबळ यांनी म्हटलंय. गिरीश महाजन यांनी खडसेंवर टीका केलेली आहे. भाजप पक्ष सोडल्यानंतर सगळ्यांना सगळ्यांची जागा दिसलेली आहे. मी मी म्हणणारे आता कसे बसले आहेत, मी मी म्हणणाऱ्यांची काय अवस्था झाली आहे हे सर्वांनी बघितलं आहे. मात्र त्याच्यावर बोलून आपल्याला आता तोंडही खराब करायचं नाही असं म्हणत मंत्री गिरीश महाजन यांनी नाव न घेता आमदार एकनाथ खडसेंना जोरदार टोला लगावलाय.